नमस्कार मंडळी, गुलाबजामुन तर तुम्ही भरपूर वेळा खाल्ले असतील, पण असे गुलाबजामुन खाल्लेत का कधी की ज्याच्यात एकदा बनवून बघा, खूपच टेस्टी लागतात, खूपच रसाळ आणि स्वीट. तर इथे मी अगोदर साखरेचा पाक बनवून घेणार आहे. साखरेचा पाक तर लागतोच आपल्या गुलाबजामुनसाठी, तर तो अगोदर मी करायला ठेवणार आहे. त्याच्यानंतर इथे मी रताळे घेतलेले आहेत उकडलेले, आणि हे रताळे उकडून आता आपण किसून घ्यायचे. हो, आज आपण रताळ्याचेच गुलाबजामुन बघणार आहोत. जर का तुम्हाला उपवासाला लागत असतील तर तुम्ही याच्यामध्ये दूध पावडर ॲड करू शकता, पण मी आज उपवासाला नाही बनवणार आहे, तर असेच खायला खूप छान लागतात. तर त्यासाठी मी इथे आज मैदा वापरणार आहे. मैदा पण आपल्याला जास्त नाही घ्यायचा आहे, कमीच प्रमाणात घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण किसून झालेले आहेत रताळे. आता आपण इथे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे जर का तुम्ही बनवाल नाही हे गुलाबजामुन तर खूपच टेस्टी आणि खूप स्वादिष्ट असे लागतात हे. आता इथे मी मैदा 2 चमचे मैदा घेतलेला आहे. मैदा जास्त नाही घालायचा आहे, थोडासा कस की त्यामुळे आपले गुलाबजामुन फुटणार नाही तळताना, म्हणून इथे मी मैदा घातलेला आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर मी चिमूटभर खायचा सोडा इथे मिक्स करणार आहे. खायचा सोडा घातल्याने काय होतात तर गुलाबजामुन आपले चांगले तळताना चांगले फुगतात आणि छान नरम बनतात. तर बघा, इथे झालेलं आहे पूर्ण पीठ मळून झालेलं आहे. आता हे अशा प्रकारे पीठ मळून घेतल्यानंतर आता आपण हाताला तेल लावून घ्यायचं थोडंसं, की त्यामुळे ते चिटकणार नाही आपल्या हाताला. आणि त्याचे असे गुलाबजामुनसारखे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तुम्ही दुसरा आकार देऊ शकता याला. मी आज याचे गुलाबजामुनच बनवणार आहे. बघा, अशा प्रकारे सर्व गोळे आपण बनवून घ्यायचे. एकसारख्या प्रकारे सर्व गोळे आपण असे बनवून घेणार आहोत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, हे गुलाबजामुन खूप छान लागतात, खूप रसाळ रसरशीत असे बनतात आणि खूप टेस्टी लागतात. उपवासाला बनवणार असाल तर तुम्ही याच्यात मिल्क पावडर किंवा शिंगाड्याचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ मिक्स करू शकता. मी उपवासाला बनवत नाही म्हणून मी याच्यात मैदा घालणार आहे. आता सर्व आपले गोळे तयार झाल्यानंतर हे एका कढईमध्ये आपण तळून घ्यायचे.
अशा प्रकारे आपण हे सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. अगदी हलक्या हाताने परतत राहायचं आहे, जेणेकरून ते फुटणार नाही तळताना. आणि बघा किती छान असे आपले गुलाबजामुन झालेले आहेत. आता ते काढून घ्यायचे आणि आपण जो साखरेचा पाक बनवायला ठेवलेला होता त्या साखरेच्या पाकामध्ये गरम गरमच ते टाकून द्यायचे आपल्याला. आता 1 ते 2 तास असं साखरेच्या पाकात चांगले मुरू द्यायचे. हे गुलाबजामुन आपल्याला आता तयार झालेले आहेत. हे बघा असे मस्त रसरशीत असे गुलाबजामुन रताळ्याचे खूपच छान आणि टेस्टी लागतात.
आणि एकदा हे गुलाबजामुन नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण नक्की करा.